आप्पी आमची कलेक्टर या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटेल की अमोल गुंडांच्या नाकात दम करून टाकत असतो. गुंडसुद्धा अमोलला फार वैतागलेले असतात. गुंड बोलतात की एवढे किडनॅप केले, एवढे लहान मुलं पकडले, पण तुझ्यासारखा बाबा मला कुठे भेटला नाही. गुंड खूप वैतागलेले असतात. गुंडांना फोन येतो की त्या मुलाला काहीही झालेलं नाही पाहिजे, म्हणून ते गुंड अमोलला काहीसुद्धा करत नाहीत. पण अमोल सारखी धमकी देत असतो की माझ्या बाबांनी मला सोडवलं तर तुमचं काही खरं नाही. गुंड बोलतात की तू शांत बस रे, तू डोकं खाऊ नकोस इथे. अर्जुन सगळीकडे शोधत चिंचुकेने पाठवलेल्या CCTV लोकेशनवर तो पोहोचलेला असतो. तिथे अर्जुन अमोल काही भेटत नाही, गाडी दिसते. मग आप्पी लगेच त्या गाडीच्या दिशेने जाते. आसपास जवळ शोधल्यानंतर अमोल अर्जुनला दिसतो. तो गुपचूप जात असतो, कारण आतमध्ये खूप गुंड असतात. तो गुंड जायची वाट बघत असतो. मग आर्या फोन करते की काय झालं अर्जुन, अमोल भेटला का? अर्जुन बोलतो की हिला कसं कळालं मी इथं आलोय ते. त्याला आर्यावर शंका येते, म्हणून तो आर्याला काहीही सांगत नाही. मग त्याला आठवायला लागतं की आर्या ही आपली सारखी चौकशी करत असते आणि तिला भेटल्यानंतरच आपला प्लॅन हा फसतो. अर्जुनला आर्याच्या मम्मीवर शंका येते की आर्याची आईसुद्धा या सगळ्या मागे असू शकते, कारण पोलीस चौकीतला एक कोणीतरी मिळालेलाच आहे, नाहीतर सातवच्या अड्ड्यावर मॉन्टी हा आपल्याला भेटलाच असता. ही पक्की बातमी होती, पोलीस स्टेशनच्या बाहेर गेली नव्हती. पोलीस स्टेशनमधला चिंचुके तर काही हे करणार नाही. आर्या सोडली तर अजून कोणाला माहीत नव्हतं. ही आर्याच असू शकते की ती तिच्या आईला अपडेट देऊ शकते. अर्जुनला आर्याचा चेहरा लवकरच कळणार आहे की ती तिच्या आईला सपोर्ट करत असते, म्हणून ती तिच्यासोबत राहिलेली असते. इकडे अमोल सारखा सारखा गुंडांना बोलत असतो की तुमचं काही खरं नाही, तुम्ही तर आता भिवूनच राहा. गुंड बोलतात की अरे तुझा जेवढा जीव नाही तेवढा तू बोलत आहेस. त्यावर अमोल बोलतो की तुम्ही काय काळजीच करू नका, माझा बाबा मास्टर आहे, तो तर मला सोडवणारच. मग आप्पी अर्जुन खूप शोधायला लागतात. तेव्हा एक गुंड तिथून बाहेर जातो. अर्जुन त्याला पकडतो आणि खूप मारतो आणि बाकीचे त्याला बांधून ठेवतो आणि बाकीचे गुंड बाहेर कधी येत आहेत त्याची वाट बघतो. जर अर्जुन आत एकटा गेला तर गुंड अमोलला अजूनच पकडून ठेवतील, म्हणून आप्पी बोलते की अर्जुन थांब, त्यांना बाहेर जायची वाट बघू दे, आपण इथेच उभं राहून बघू. तिथे थांबलेल्या व्हॅनमध्ये एक पत्र भेटलेलं असतं, चिठ्ठी लिहिलेली असती. त्यात लिहिलेलं असतं की अर्जुन वाचतो, तुम्हाला तुमची चांगली भाषा कळत नाही, मला खरं तर तुमच्या मुलाला किडनॅप करायचं नव्हतं, पण तुम्हाला सांगितलेलं काही समजत नाही, त्यामुळे मी माझा समजवण्याचा रस्ता बदलला. मला अजूनही तुमच्या मुलाला मारायचं नाही आहे. आप्पी खूप शॉक होते आणि अर्जुनला म्हणते, आपल्या अमोलला काही करणार तर नाही ना?
बोलतो की आप्पे, ते अमोलला काहीसुद्धा करणार नाहीत. अमोल खूप मोठ्या मोठ्याने ओरडत असतो, मा बाबा मला वाचवा, कोणी न्यायला या. आणि अमोल भीतीने रडायला लागतो. बोलतात की आता तर हा एवढा एवढा मोठ्या मोठ्या बाता मारत होता आणि एकदमच कसा काय रडायला लागला. ते गुंड बोलतात की शांत बस, तू डोकं हलवू नको, रडायचं पहिला बंद कर. इकडे आप्पे अर्जुनला लहानपणीचे अमोलचे सगळे फोटोज आणि व्हिडिओज दाखवत असते. एका व्हिडिओमध्ये तो शहनशाची नक्कल करत असतो. अर्जुन बोलतो की अमोल तर हा सेम माझ्यासारखाच करतोय की हुबेहूब माझाच पोरगा आहे. आप्पे बोलते की हो. गुंड बोलतात की अरे मला भूक लागली आहे. त्यावर गुंड बोलतात की जा तू खायला घेऊन येतो. बोलतो तुम्ही इथेच सगळे थांबा, मी लगेच खायला घेऊन येतो आणि ह्या पोरावर लक्ष ठेवा, पोरगं लई चालू आहे. तो तिथून निघून जातो आणि अर्जुन बघतो बाकीचे गुंड तिथे एक त्याच्याकडे बघत बसलेला असतो, एक फोनमध्ये बघत असतो. दुसरा गुंड बोलतो की अरे अजून काही फोन आला का, काय करायचं या पोराचं. तो दुसरा गुंड बोलतो की अजून काही कळालेलं नाही, आपल्याला लवकरच अपडेट येईल, त्यावर आपल्याला लगेच इथून दुसऱ्या ठिकाणी सुद्धा न्यावं लागेल. जर तो पोलीस इथे आणि कलेक्टर मॅडम इथं पोहोचल्या तर आपल्याला लवकरच इथून दुसऱ्या ठिकाणी हलवावं लागेल. हे सगळं अर्जुन ऐकत असतो. अर्जुन बोलतो की आप्पे ह्यांचा आपल्याला पिछा केला पाहिजे, म्हणजे हे ह्यांचे कुठे कुठे अड्डे आहेत ते आपल्याला सापडतील. आप्पी बोलते की हो अर्जुन, आपल्याला ना ह्यांचा पाठलाग करायलाच पाहिजे. म्हणून अर्जुन आप्पी लपून फक्त त्यांचं सगळं बघत असतात. अमोल एकटाच रडत असतो की कधी मा बाबा येणार आणि मला इथून सोडवून नेणार. अर्जुन बोलतो की आप्पे तू घरी जातेस का, उगीच तुझा जीव पण धोक्यात येईल, मी ह्यांचा पाठलाग करतो. त्यावर आप्पी बोलते की नाही अर्जुन, मी इथून जाणार नाही, माझ्यामुळे अमोल किडनॅप झाला आहे ना, तर त्याला मी शोधणार म्हणजे शोधणारच. अर्जुन बोलतो की का गं आप्पे, मी तुझ्या काय सुरक्षेचं बघणार की अमोलच्या सुरक्षेचं बघणार. आप्पे बोलते की माझी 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 मी सुरक्षा घेईन, तू काळजी करू नकोस, तू फक्त अमोलला सोडवण्याचा प्रयत्न कर. अर्जुन बोलतो की बरं बाई, तू कधी माझं ऐकलेस का, ते आज ऐकणार आहेस. आप्पे बोलते की माहिती आहे ना, मग कशाला सांगतोस मला जायला. इकडे गुंड फोनमध्ये बघून हसायला लागतो. अमोल बोलतो की ओ तुम्ही आत्ता हसला तसं हसून दाखवा ना. गुंड बोलतो का तुम्ही प्लीज हसा ना, तर तो मोठ्याने हसतो. अमोल बोलतो की माझे बाबा, अमोल बोलतो की माझे बाबा माझ्यावर खूप प्रेम करतात, ते आता खूप चिडतील आणि तुम्हाला सोडणार नाही, कारण माझं माझ्या बाबांवर आणि बाबांचं माझ्यावर खूप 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 प्रेम आहे. बाबा इकडे यायच्या आधी मला सोडा, नाही तर तुमचं काही खरं नाही. ते इकडे येऊन तुमच्यासोबत फायटिंग करतील आणि मग तुम्हाला हसतासुद्धा येणार नाही.
गुंड बोलतात की बघू आपण काय करतो तुझा बाबा ते. गुंड बोलतो की आगाऊच आहे कार्ट हे, तर जेवण द्यायचं आणि पाणी पाजायच्या पण लायकीचं नाही, तू बस इथेच. अमोल तो गुंड गेल्यानंतर रडायला लागतो की बाबा प्लीज लवकर या ना, मा लवकर ये ना, मला सोडव ना. आर्याच्या आईकडे काय अपडेट झाले हे ऐकण्यासाठी कदमांच्या घरी जाते आणि बोलते की कुठे तो अर्जुन, सकाळपासून त्याचा फोन नाही लागत आहे, काय करायचं काय माझ्या मुलीने, किती वेळा त्याला फोन करायचे, त्याला फोन केला तर तो उचलत पण नाही. कदम बोलतात की अहो तो पोराला शोधायला गेलाय, कामात असेल म्हणून उचलला नाही फोन. आर्याची आई बोलते की त्यांचा मुलगा किडनॅप झाला म्हणजे त्यांना कळालं असेल की अमोल हा त्यांचा मुलगा आहे. आई बोलते की जर त्याला कळालं की तो तुझा मुलगा आहे, तो त्याच्या निर्णयावर ठाम राहील का, तो लग्नासाठी तयार होईल का? कदम बोलतात की अहो इथं परिस्थिती काय आहे आणि तुम्हाला तुमच्या मुलीच्या लग्नाचं पडलं आहे. त्याची आई बोलते की साखरपुड्याला गडबड तुम्ही केली आणि आता तुमचा मुलगा किडनॅप झाल्यावर आता तुम्ही बोलता की ही बोलायची वेळ नाही, ही कुठली पद्धत आहे तुमची? त्याचा मुलगा सापडला आणि लग्नाला नाही म्हणला तर माझ्या मुलीने काय करायचं आणि कुठे जायचं? तिला तुम्ही एवढ्या खोट्या खोट्या आशा दाखवल्या ज्या कधीच खऱ्या होणार नाहीत. बोलते की प्लीज तुम्ही शांत व्हा ना, लग्न सर्वांच्या संमतीने ठरले तर आपण करूया ना काहीतरी. आता खरंच ही परिस्थिती खूप वाईट आहे, तुम्ही जरा शांत व्हा ना. मग आम्ही तुमचं लग्न मोडणार नाही हा शब्द आहे माझा, फक्त आलेली अडचण खूप मोठी आहे, या अडचणीला मला सामोरंच गेलं पाहिजे. अर्जुनचं आणि आर्याचं लग्न लावायचं ही माझी जबाबदारी, हा शब्द आहे माझा. काहीही झालं तरी आर्याच ह्या घरची सून होणार. कदम बोलतात की रुपाली तू आत्ता शब्द देऊ नकोस, अमोल किडनॅप झालेला भेटल्यानंतर आपण ह्या विषयावर सविस्तर बोलू. पत्र वाचल्यानंतर अर्जुन खूप चलबिचल होतो आणि म्हणतो की आपे ह्या आता पत्रानुसार ह्या इथून अमोलला ते लवकरच हलवणार आहेत, हे आपल्याला सगळ्यांना फसवणूक करण्यासाठी व्हॅन मोकळी चालवत ठेवलेली होती. आप्पी बोलते की कर काहीतरी अर्जुन, कर लवकर काहीतरी, आपला मुलगा किडनॅप झालाय. अमोलला बोलते की अर्जुनला प्लीज अर्जुन, काही झालं नाही पाहिजे अमोलला, आपलं भांडण आपली चुकी मताची शिक्षा अमोलला का भेटते अर्जुन, प्लीज तू काहीही कर आणि अमोलला सोडव. चिंचुकेचा फोन येतो आणि चिंचुके बोलतो की सर मॉन्टीची गाडी नवले ब्रिजपासून पुढं गेली आहे. अमोल बोलतो की तुम्हाला आता माझा बाबा सोडणार नाही. गुंड बोलतात की कोण आहे तुझा बाबा? अमोल बोलतो की तो माझा बाबा पोलीस आहे, मास्टर आहे आणि फ्रेंच आहे. आप्पी अर्जुन लगेच तिथून दुसरीकडे जातो, कारण अमोलला दुसऱ्या ठिकाणी पोहोचवलेलं असतं. त्या गुंडांना फोन येतो की ते तिथं पोहोचले, तुम्ही आत्ताच्या आत्ता अमोलला दुसरीकडे न्या, शिफ्ट करा. अर्जुन लगेच त्या दिशेनं जायला चालू करू. अर्जुन लगेच त्या ठिकाणीचा पाठलाग करतो. गुंड लगेच बघत असतात की ते त्यांचा पाठलाग करत आहेत. आर्याची मम्मी बहुतेक ह्या सगळ्याच्या मागे असू शकते.
अर्जुन हळूहळू पुढे जातो. त्यांना लगेच दुसरा फोन येतो की तुम्ही त्याचा कितीही पाठलाग केला तरी तुम्हाला तुमचा मुलगा कधीच भेटणार नाही. तुम्ही कारवाई थांबवल्याशिवाय आणि तुमचा मुलगा तुम्हाला पुन्हा जिवंत भेटणार नाही. अर्जुन बोलतो की प्लीज तुम्ही तसं काहीही करू नका, नाहीतर आमच्यासारखं वाईट कोणीच नाही आहे. बोलतात की मग तुम्हाला तर आता दुसरं सरप्राईज द्यावं लागतं आहे. अर्जुन बोलतो की अर्जुन फोन कट करतो आणि मागे जायला निघतो. आप्पी लगेच बोलते की अर्जुन, मला असं वाटतंय की त्यांना आपल्या गाडीचं लोकेशन माहीत आहे, आपल्याला गाडी चेंज केली पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन दुसरी गाडी अरेंज करतो आणि त्या गाडीने चालू करतात. गुंडांचा पाठलाग डिस्कनेक्ट झाल्यामुळे कुठे आहेत हे माहीत चालत नाही. लगेच पोलीस स्टेशनमध्ये एक टीप येते की इथे एका मुलाला असं बांधून ठेवलेलं आहे. अर्जुन लगेच त्या ठिकाणी पोहोचतो. तिथे अमोल असतो. अमोलला बघून आप्पी खूप खुश होते आणि बोलते की अर्जुन, काही नाही, आता पोलिसांकडे काहीही त्या गुंडांकडे बघायचं नाही, आत्ताच्या आत्ता अमोलला सोडवतो. अर्जुन लगेच पुढे जातो आणि गुंड बोलतात की जर तुम्ही खूप जवळ आला तर तुमचा मुलगा आम्ही मारून टाकू. अर्जुन बोलतात की तुम्ही त्याला हात लावू नको, तुम्हाला काय पाहिजे ते आम्ही देतो, तुम्हाला किती किती पैसे दिले त्याच्यापेक्षा जास्त मी पैसे देतो, पण माझ्या मुलाला तुम्ही आत्ताच्या आत्ता सोडवा. बोलतात की आम्हाला तुम्हाला सोडायचा नाही, आम्हाला किती पैसे भेटले त्याच्याशी तुम्हाला काही घेणं देणं नाही, तुम्ही फार जवळ आला तर तुमच्या मुलाला आम्ही आत्ताच्या आत्ता मारून टाकू. ती प्लॅन बनवते आणि गुंडांशी बोलण्याचा प्रयत्न करून त्यांना गुंतवून ठेवायचा प्रयत्न करते. आप्पी त्यांना विनवण्या करत असते की तुम्ही सोडा, तुम्हाला काय पाहिजे मी मदत करेन. गुंड तिच्याशी बोलायला गुंतले की लगेच अर्जुन एका एकाला मारायला सुरुवात करतो आणि जवळजवळ तो सगळ्यांना मारतो आणि अमोलला सोडवतो. अमोलला सोडवलं की अमोल आणि अर्जुन गळ्यात पडून खूप रडतात आणि अमोल बोलतो की मला माहीत आहे तुम्हीच माझे बाबा आहेत. अर्जुनसुद्धा बोलतो की हो, मला पण कळालेलं आहे की तूच माझा मुलगा आहेस. खूप रडतात आणि अमोल बोलतो की बाबा प्लीज आता तुम्ही मला कधीच सोडून जाऊ नका, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. अर्जुन बोलतो की मी पण तुला कधीच सोडून जाणार नाही. पी अर्जुन आणि अमोलचं प्रेम बघून एका बाजूला रडत असते. ते दोघं गळा भेट करत असताना अमोल आप्पीकडे बघतो आणि म्हणतो की मा तू पण ये ना, मा तू पण ये ना. मग आप्पी लगेच धावत पळत जाते आणि मिठी मारते. अर्जुन आप्पीकडे बघतो आणि हसत म्हणतो भेटला आपला मुलगा. आप्पीसुद्धा बोलते हो आणि तिघं एकमेकांना घट्ट मिठी मारतात. इकडे अमोल सुटल्यामुळे तो मॉन्टी खूप चिडलेला असतो आणि त्या गुंडांना खूप फोन करून बोलतो की तुम्हाला एक पोरगं सांभाळता नाही आलं, तुम्ही काही कामाचे नाही. त्यांचा प्लॅन फसल्यामुळे मॉन्टी आता शांत बसतो आणि इथेच आप्पी आमची कलेक्टर हा भाग संपतो. तुम्हाला जर आप्पी आमच्या कलेक्टरचे अपडेट ऐकायचे असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.